संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर गावचा पुढारी होण्याचं स्वप्न भंगलं आपल्या गावात आपलेच आरक्षण पडावे यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते अखेर अनेकांचे स्वप्न पूर्ण झाले तर अनेकांचे स्वप्न भंगले आहे गावचा पुढारी होण्याचं स्वप्न बाळगून अनेकांनी सरपंच पदाची तयारी केली होती बुधवारी संग्रामपूर तालुक्यातील पन्नास आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेकांचे स्वप्न भंगले आहे तर अनेकांना लॉटरी लागली आहे त्यामुळे सरपंच आरक्षण सोडत पार पडल्यानंतर कही खुशी कही गाम असे संग्रामपूर तालुक्यातील चित्र दिसून येत आहे संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले संग्रामपूर तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी साठी आठ अनुसूचित जमातीसाठी आठ नामाप्रवर्गासाठी नऊ तर सर्वसाधारण सरपंच पदासाठी पंचवीस अशा पन्नास ग्रामपंचायतसाठी सोळा एप्रिल रोजी सोरतेश्वर चिठ्ठी काढून आरक्षण जाहीर करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील होते तर त्यांचे सहकारी निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार सुनील जुनगरे गजानन ठाकरे नितीन गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती सर्वप्रथम तहसीलदार प्रशांत पाटील यांनी येत्या सन दोन हजार पंचवीस ते, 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 पंच ते दोन हजार तीस या वर्षासाठी सरपंच पदाकरिता सरपंच पदातून काढण्यात येणाऱ्या आरक्षणाबाबत उपस्थितांना माहिती देऊन सन दोन हजार अकराच्या च्या लोकसंख्येच्या उतरत्या टक्केवारी प्रमाणे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नामाप्र सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात येऊन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पर्यंत अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या ग्रामपंचायतीची सोडत काढताना वगळण्यात आल्या त्यानंतर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस नवीन आरक्षण काढण्यासाठी लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण जाहीर करण्यात आले यामध्ये नामाप्रवर्गासाठी चोंडी जस्तगाव बोडखा काटेल काकणवाडा बुद्रुक वडगाव सायखेड अकोली बुद्रुक वसाडी या नऊ ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर करण्यात आले तर सर्वसाधारण जागेकरिता पिंपरी काथरगाव कोदरी टाकळी पंच खिरोडा मारोड कोलद वानखेड चांगेफळ खुर्द तामगाव वरवट बकाल पातुर्डा बुद्रुक उमरा पळसोडा बोंद सोगोडा सोनाळा पातुर्डा खुर्द बावनबीर लाडनापूर वरवट काकनवाडा खुर्द करमोडा अकोली आलेवाडी या पंचवीस ग्राम करिता सर्वसाधारण सरपंच पद आरक्षण घोषित करण्यात आले तर अनुसूचित जमाती करिता काकोडा मनारडी उकळी बुद्रुक आवार निरोड कवठळ दुर्गादैत्य ह्या आठ ग्रामपंचायत तसेच अनुसूचित जाती करिता धामणगाव पेसोदा रिंगणवाडी सावळी पळशी झाशी टुनकी बुद्रुक रुधाना या आठ ग्रामपंचायत करिता सरपंच पदासाठी जाहीर करण्यात आले आहे पुढील आरक्षणामधून महिलांकरिता राखीव ठेवावयाच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत ही जिल्हा नियोजन समिती सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घेण्यात येणार आहे त्याकरिता संवेतानी बुलढाणा येथे उपस्थित राहावे असे आवाहन प्रशांत पाटील तहसीलदार संग्रामपूर यांनी केले आहे दयाल सिंग चव्हाण संग्रामपूर बुलढाणा संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर गावाचा पुढारी होण्याचं स्वप्न भंगलं आपल्या गावात आपलेच आरक्षण पडावे यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते अखेर अनेकांचे स्वप्न पूर्ण झाले तर अनेकांचे स्वप्न भंगले आहे गावाचा पुढारी होण्याचं स्वप्न बाळगून अनेकांनी सरपंच पदाची तयारी केली होती बुधवारी संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायतील आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेकांचे स्वप्न भंगले आहे तर अनेकांना लॉटरी लागली आहे त्यामुळे सरपंच आरक्षण सोडत पार पडल्यानंतर कही खुशी कही गाम असे संग्रामपूर तालुक्यातील चित्र दिसून येत आहे संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले संग्रामपूर तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी आठ अनुसूचित जमातीसाठी आठ नामाप्रवर्गासाठी नऊ तर सर्वसाधारण सरपंच पदासाठी पंचवीस अशा पन्नास ग्रामपंचायतीसाठी सोळा एप्रिल रोजी सोडतेश्वर चिठ्ठी काढून आरक्षण जाहीर करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील होते तर त्यांचे सहकारी निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार सुनील जुनघरे गजानन ठाकरे नितीन गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती सर्वप्रथम तहसीलदार प्रशांत पाटील यांनी येत्या सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या वर्षासाठी सरपंच पदाकरिता सरपंच पदातून काढण्यात येणाऱ्या आरक्षणाबाबत उपस्थितांना माहिती देऊन सन दोन हजार अकराच्या च्या लोकसंख्येच्या उतरत्या टक्केवारी प्रमाणे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती नामाप्र सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात येऊन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत अनुसूचित जाती अनुसूचित जमाती साठी राखीव ठेवण्यात आलेल्या ग्रामपंचायतीची सोडत काढताना वगळण्यात आल्या त्यानंतर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस करिता नवीन आरक्षण काढण्यासाठी लहान मुलांच्या हस्ते ईश्वर चिठ्ठी काढून आरक्षण जाहीर करण्यात आले यामध्ये नामाप्रवर्गासाठी चोंडी जस्तगाव बोडखा काटेल काकणवाडा बुद्रुक वडगाव सायखेड अकोली बुद्रुक वसाडी या नऊ ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर करण्यात आले तर सर्वसाधारण जागेकरिता पिंपरी काथरगाव कोदरी टाकळी पंच खिरोडा मारोड कोलद वानखेड चांगेफळ खुर्द तामगाव वरवट बकाल पातुर्डा बुद्रुक उमरा पळसोडा बोंद सोगोडा सोनाळा पातुर्डा खुर्द बावनबीर लाडनापूर वरवट काकनवाडा खुर्द ग्रामपंचायतकरिता सर्वसाधारण सरपंच पद आरक्षण जमाती करिता कळमखेड काकोडा मनारडी उकळी बुद्रुक आवार निरोड कवठळ दुर्गादैत्य या आठ ग्रामपंचायत तसेच अनुसूचित जातीकरिता धामणगाव पेसोदा रिंगणवाडी सावळी एकलारा बानोदा पळशी झाशी टुनकी बुद्रुक रुधाना या आठ ग्रामपंचायत करिता सरपंच पदासाठी जाहीर करण्यात आले आहे पुढील आरक्षणामधून महिलांकरिता राखीव ठेवावयाच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत ही जिल्हा नियोजन समिती सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घेण्यात येणार आहे त्याकरिता संवेदांनी बुलढाणा येथे उपस्थित राहावे असे आवाहन प्रशांत पाटील तहसीलदार संग्रामपूर यांनी केले आहे दयालसिंग चव्हाण संग्रामपूर बुलढाणा संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर गावाचा पुढारी होण्याचं स्वप्न भंगलं आपल्या गावात आपलेच आरक्षण पडावे यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते अखेर अनेकांचे स्वप्न पूर्ण झाले तर अनेकांचे स्वप्न भंगले आहे गावाचा पुढारी होण्याचं स्वप्न बाळगून अनेकांनी सरपंच पदाची तयारी केली होती बुधवारी संग्रामपूर तालुक्यातील पन्नास आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेकांचे स्वप्न भंगले आहे तर अनेकांना लॉटरी लागली आहे त्यामुळे सरपंच आरक्षण सोडत पार पडल्यानंतर कही खुशी कही गाम असे संग्रामपूर तालुक्यातील चित्र दिसून येत आहे संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले संग्रामपूर तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी आठ अनुसूचित जमातीसाठी आठ नामाप्रवर्गासाठी नऊ तर सर्वसाधारण सरपंच पदासाठी पंचवीस अशा पन्नास ग्रामपंचायतीसाठी सोळा एप्रिल रोजी सोरतेश्वर चिठ्ठी काढून आरक्षण जाहीर करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील होते तर त्यांचे सहकारी निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार सुनील जुनघरे गजा